कोरोना काळात गेल्या अनेक दिवसापासून बंद असलेली पोलिओ लसीकरणाची मोहीम ही पुन्हा एकदा रविवार दिनांक एकतीस जानेवारी पासून आरोग्य अधिकारी व सिन्नर नगर परिषदेतील नगरसेवकांच्या उपस्थितीत शून्य ते पाच या वयोगटातील बालकांना पोलिओ डोस देऊन सुरुवात करण्यात आली. यावेळी ही मोहीम पुढील दोन ते तीन दिवस घरोघरी जाऊन पूर्ण करणार असल्याची ग्वाही यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली. रविवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी या मोहिमेची सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून सुरुवात करण्यात आली. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे उपनगर अध्यक्ष व रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते शून्य ते पाच वयोगटातील बालकास दोन थेंब डोस पाजून मोहिमेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नगरसेवक गोविंद लोखंडे, विजय जाधव, सुजाता तेलंग, सोमनाथ पावसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर निर्मला पवार आदींच्या हस्ते बालकांना दोन थेंब डोस पाजण्यात आले. यानंतर सदरील पोलिओ निर्मूलन बाबतचा इतिहास व त्याचा झालेला लाभ याबाबत माहिती देण्यात आली. तसेच यावेळी सिन्नरच्या आरोग्य विभागाच्या वतीने लावण्यात आलेल्या बूथची संख्या देखील वाढविण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. SCN News साठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगरपालिका व ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी पल्स पोलिओचा कार्यक्रम हा राबवण्यात येत आहे. माझी शहरातील व ग्रामीण भागातील सर्व जनतेला या ठिकाणी विनंती आहे की जास्तीत जास्त पल्स पोलिओचा डोस या ठिकाणी आपल्या मुलांना मुलींना घ्यावा आणि शासनाला मदत करावी, ही आपणास नम्र विनंती.
आज एकतीस जानेवारी आपल्या शहरामध्ये आरोग्य विभागाकडून खूप मोठ्या प्रमाणात पल्स पोलिओचं अभियान चालू आहे. आरोग्य विभागानं शहरातल्या सर्व लहान बालकांच्या विषयी जी काळजी घेतली, मागच्या वर्षी माझ्या मते त्रेचाळीस बूथ होते, परंतु यावर्षी कोरोनाच्या अनुषंगानं ते बूथ चौऱ्याण्णव केले आणि खूप अशी चांगली मेहनत घेतली. शहराच्या काळजीपोटी त्यांनी जी मेहनत घेतली, मी संपूर्ण आरोग्य विभागाचं, आशा सेविकांचं, सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच आपण बघितलं आहे पल्स पोलिओ मोहिमेचा शुभारंभ हा एकदम जोरात झालेला आहे. सर्व सिन्नरकरांना मी आवाहन करते की आज आणि पुढचे चार दिवस सर्वांनी जे शून्य ते पाच वयोगटातील लहान मुलं आहेत सर्वांना आपल्या जवळच्या बूथवर जाऊन पोलिओचे डोस घ्यावे. आपल्याला भारताला पोलिओमुक्त राहण्यासाठी या मोहिमेचा भारत सरकारने केलेलं हे काही आव्हान आहे त्याला सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
च्या पोलिओ लसीकरण शुभारंभसाठी आज जे सगळे नगरसेवक, जे मान्यवर प्रतिष्ठित जे सगळे प्रोग्रामला सकाळी सकाळी उपस्थित राहिले, या सगळ्यांचं जाहीर आभार. आजच्या प्रोग्राममध्ये विशेष करून गोविंद लोखंडे, विजय जाधव, सोमनाथ पावसे, तेलंग मॅडम आणि उपनगर नगराध्यक्ष बाळासाहेब उगले या सगळ्यांनी सकाळी सकाळी हजेरी लावली आणि कार्यक्रमाचा शुभारंभ केला. आता शहरभर आपण हे आज पोलिओ लसीकरणाचा कार्यक्रम सुरू ठेवणार आहोत. आज सुमारे अकरा हजार लाभार्थी आपल्याकडे शहरभर आहेत. त्यासाठी चौऱ्याण्णव बूथची आपण व्यवस्था केली आहे. जवळपास दहा ट्रान्झिट टीम, सहा मोबाईल टीम असं सगळे नियोजन आज शहरभर आहे आणि हा कार्यक्रम सकाळपासूनच सगळीकडे सुरू झालेला आहे. सगळ्या झिरो ते पाच वयोगटातील लाभार्थ्यांनी आज पोलिओ लसीकरणाच्या दरम्यान पोलिओचे डोस घ्यावे आणि जे उर्वरित राहिलेले लाभार्थी असतील, हा I P P आयचा कार्यक्रम उर्वरित पाच दिवस असतो, तर वंचित लाभार्थ्यांना आपण पाच दिवस परत हा परत पोलिओ लसीकरण चालूच ठेवणार आहे. तरी सगळ्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की झिरो ते पाच वयोगटातील लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभार्थ्यांना पोलिओ लसीकरण देऊन पोलिओ मुक्तीकडे आपण मदत करूया.
नमस्कार. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आज पल्स पोलिओचं उद्घाटन झालेलं आहे. ह्याच्यामध्ये शून्य ते पाच वयोगटातल्या सर्व बालकांना आपण पल्स पोलिओ देणार आहोत. खरंच पंच्याण्णव साली जेव्हा पल्स पोलिओ सुरू झाला आणि आतापर्यंत तो का चालू आहे, तर टाईप वन आणि टाईप टू आणि थ्री अशा टाईपचे पोलिओचे स्ट्रेन्स अजूनही सापडत आहेत. म्हणूनच जरी आपण पोलिओमुक्त झालो तरीसुद्धा अजूनही आपल्याला काही वर्ष पल्स पोलिओचे डोस द्यावे लागणार आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला संपूर्णपणे पोलिओमुक्त अशा भारत दिसणार आहे. म्हणूनच सर्वांनी अजूनही चार दिवस, आज तर देणारच आहोत, पण चार दिवस I P P आयमध्ये सुद्धा लहान मुलं जर जे सुटलेली असतील त्यांना आपण पल्स पोलिओ देणार आहोत. त्यामुळं सर्वांनी अजूनही चार दिवस पोलिओचे डोस मुलांना पाजून घ्यावेत.